चला नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा माझ्या ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. चला लवकर चालली बघा, चांड्रा पॅन्ड्रा घेऊन फिरायला चालले. चला बघू आता काय धमाल होतं. नदीवर चालले आम्ही. चला.
आता बाय बाय कर कॅमेरामध्ये. Bye bye. बनशी हिस्सा घ्यायला आला, हिस्सा गाईज, हिस्सा घ्यायला आल्या या ताईचा. येता का नदीवर? लांब लांब घरा बांधली, आता काय बोलणार बहिणीशाना, त्या टोकाशा या टोकाला जायला लागतं गाईज. तर अशा माझी व्रती आणि इकडे सगळी आहेत आमच्या पोरी. ऐका ना का बघला आवाज कसा द्यावा.
बाबा यो गोंगाट.
दुकान बंद ठेवली चक्क धवलारी बहिणी, दुकान बंद ठेवलं म्हणजे लई मोठं नुकसान. काय बोलतो दादा?
हो बघू चला आता कोण.
या 3च्या नंतर आज दुकान उघडणार आहे. यांचे काय हो जाऊ दे.
चलो गाईज, आज धमाल तर होणारच आहे. मी ब्लॉग खूप कमी बनवतो कारण वेळ नसतो कार्यक्रमांमुळे ब्लॉग बनवायला, पण आज जरा फायनली टाइम काढलाय आम्ही. आणि ताई आम्ही चाललोय सगळी आमची फलटण घेऊन फिरायला, म्हणजे नदीवर चाललोय, चंद्राची नदी. कुठे चालले?
चंद्राची नदी.
वीरा बोल, काय बोलते? हा
कुठे चाललो विरा? चल्लाची नदी, चल्लाची.
हा असं चल्लाची नदी.
चला.
अजून काय वाटतं तुम्हाला? बाकी बाकी बरं आहे का?
हो, मस्त, एकदम भारी.
कसं वाटतं तुम्हाला? मजा का?
वडेपाव घ्यायला पाहिजे होता आपण.
खाऊ काय काय घेतले खाऊ?
काहीच नाही घ्यायचं आम्ही आता.
सगळे मला 5-5 हजार रुपये द्या आजच्या दिवसाची कमाई.
शून्य.
5-5 हजार रुपये द्या मुकाच. दुकान बंद ठेवले.
पाच पाच शून्य.
शून्य देणार होते.
अरे या पटापट या हलवीत रे.
हे बघा मंडळी, आता येवला बाजार.
तिकडून या.
चला लवकर.
नाही येणार.
चला मंडळी, आमचे मॅनेजर पण आलेले आहेत या ठिकाणी आणि आता आम्ही निघतो. हो हो बाबा, चला खाऊ बघा.
वडेपाव.
अवनी त्यांनी किती खाऊ घेतलाय, किती घेतला खाऊ बघू.
सहा पिशव्या घेतल्या, सहा पिशव्या.
700 700 800 रुपयाचा बिल झाला.
6 पिशव्या, 800 रुपये बिल झाला. आज हिशोबच नाही असणार पैशाचा, होईल ते होईल, बघून जाऊ.
हॅलो, आज हे आहे, आज रविवार आहे, आज बंद आहे शॉप, पण उद्या आज सगळं कुरिअर बी बंद.
चला मंडळी, अवनीताई सोबत जायचा बोला ना तर अक्षरशः लय कंटाळा येतं, लय कंटाळा. लोकांना हाऊस वाटतं पण आम्हाला कंटाळा येतं. नुसतं फोनच चालू तिचे. सारी आहे, फॅब्रिक आहे, गेअर आहे.
हो दादा, मंगळवारी भेटून जाईल तुम्हाला.
तर सारीला गेअर कुठले आलं? गाडीला गेअर असतात. काय बोलावं तुम्हाला? मला सारीला गेअर असतात का?
जर योगा योगाने जर इकडे येत असेल ना, उद्या माल जर निघत असेल ना
बरोबर नसतं.
नसतात ना. मग
ड्रेसला असत.
सुरतवरनं, तर मग परवा आपल्याला इकडे भेटेल. पण त्याच्यापेक्षा इकडे
ड्रेसला गेअर असतं.
मग
येण्यापेक्षा तू पनवेललाच माल घे दादा, टेन्शन नाही ना.
अरे कुठलं तू तरी, तुझी तरी कुठलं शिक्षण आहे, कुठली शाळा तुझी?
मग चांगली शाळा आहे.
पण बुकिंग कर, तुला स्कॅनर.
हा
ताई ताई फोन नाही उचली ना. Hello, this is a problem. What is exact problem?
Problem is that's all right, dog, please sit down whatever.
You tell me ना, what is exact problem?
Come sit down.
She is mental बोलतो
हा
दादा, बोलतो कोंबर सीट सिट डाऊन बोलतो.
कोंबर sit down.
काय बोलतो तिला? काय झालं तिला?
म्हणले कोंबोर शीट कोणाला माहित त्यांनी कमेंट करून सांगा.
सांगा फोन उचल, द्या फोन तिला.
बघा इकडं
ए मावशी, चाल करायला घेतले.
बाबा, लोक मला खुर्ची बसायला तिथं आणि यावी माझं पूर्ण हाल केले.
ही मस्ती बघा,
काय चालले बाबा?
बघा मस्ती.
प्रतीक, काय तुझा?
कधी काली बस होती.
अरे
हे बघ, मस्त मस्त खाऊ आणले घ्या. माझी विरूबा कशी शांत.
मला हेली. मला हेल लागतं मला.
माझी विरू शांत होतं.
वालीची नदी आहे, मस्त आहे बघ.
वालेलची नदी बघ, कसली भारी. आमची नदी, आमची नदी.
नदी केवढी भरलेली बघ ना.
हो, जा उतर.
बारवी जाऊ तर.
उतर जा, जा उतर जा. जा उतर.
सगळं सगळं यांचं वाटतं.
आमची नदी उतर जा आमची एक एक आमचा.
ही बदलापूर.
नुसता फालतू टाइमपास आले, फालतू टाइमपास, दुसरा काहीच नाही.
एक क्रंचेस सांग
थांब थांब, ही हिला
हे बघा
बाबे.
घ्या ना मांडीवर दादा, जागा नाही हो दादा इथे.
आता उतारले परत त्यांना फुगे जायचं ते काय होतं ट्यूब ट्यूब का ट्यूब पवाला ट्यूब पोचान त्यांना.
क्रंचेस बघ तिथं तो आण.
नदी पाहुणार तू.
हो
क्रंचेस माझा पाय गेला. कलरचा पाकिट आहे ना तो आण. माझा पाय तोडला.
पैसे ना पैसे.
हे नाही का भागम भाग पिक्चर मध्ये येते ना का गाडी त्या राजपाल यादव त्या गाडी भरतो ते तशी भरल्या मग गाडी
पाय आहे. ए, माझ्या मांड्या तोडल्यास तुम्ही.
त्याच्या का याची कंटेनर कंटेनर गाडीला कंटेनर म्हणून ठेवले.
मेंटल ती मी कॉलेजला आले ताव.
हा कल हा
चपलीचे भांडण, चपलीचे भांडण.
चला मंडळी, शॉपिंग काय खपत नाही, परत शॉपिंग केली.
परत एकदा आणले.
नदीवर पोताला 6 वाजतील.
बाबा शॉपिंग केली.
नदीवर पोचायला 6 वाजतील ना, घरी आला रातचे 10 वाजतील वाटतं.
ए भूषण दादा कुठे गेला?
गेला घरी.
40 वाला पॅक.
आमचे बंधू भेटलेले अचानक भूषण भोपरचे, त्यांना मग बोललो चला परत, बोललो आता तिथल्या झाल्या बोलतात फिरून. चला बघूया आता कर आडो होता इकडे आडच चालू होता बघा आज इसरूच लागा
वरती काढ वरती. मावशी दिदीने काय आणले
काहीच नाही.
कसे मान्यता
तुला कसला खायला इथे.
हा.
कसा कोकिला बोले. अरे वा परफेक्ट निघता आवाज.
कावला बोले, कावला बोले,
यो कावला नव्हता, नाही नाही यो कावला नव्हता.
नवराती बोले, व्रती बोले, व्रती बोले,
नवीरा बोले.
मीरा बोले, भुंगा बोले, भुंगा बोले.
मित्रांनो फुल धमाल चालू आहे.
गाई महिदाला मला 25,000 देणार आहे आज अख्खा दिवसाचं, म्हणून मी आले.
2 लाख.
एक बनेलला एक चड्डी आणले घेऊन जा. चला मंडळी फायनली आलोय.
यो जे
ए चला आलो, हाय करा झाले नी बाबू. चला बघू आता काय धमाल होते, मजा होते. चला आलोय फायनली, बघू आता काय धमाल होते. पोरींची इच्छा होती, त्याला कोण काय करणार. पोरी सांगताना बोलत असंच बोलतं नदीवर कुठेतरी फिरायला घेऊन चाल मामा पप्पा घेऊन चला कुठेतरी. चला बघू.
आपण याच नदीचा मेधा. ऐका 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 तेजू, मान्यता, व्रती आई, आपण याच नदीचा पाणी डॅमला जातो, नंतर आपण हीच नदीचा पाणी प्यायला वापरतो. आपण त्याला बोलतो नळाचा पाणी.
नाही याच नदीला आपण मुततो.
ए चला नमस्कार करून बोला.
<laughs>
गंगेचे यमुनेचे गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जलेस्मिन सन्निधी कुरु.
अरे गंगे यो बो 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 बो.
सांगायचा पाया पडून आतमध्ये उतरायचा, देवाला नमस्कार करून उतरायचा.
चला मंडळी आता एंट्री केली आम्ही, बघू आता धमाल काय होतं.
वाव फुल धमाल. ते काय बोलत नाही.
डागरात रे डागरात. चला या
हे चला ना.
कोण उपट नाही रे. हे बघा फलटण, हे बघा फुल धमाल.
तर मंडळी, धमाल चालूच आहे, बघू शकता इकडे तुम्ही. ए हात करा, हाय करा, हाय. ए हात करा.
हिला घे पहिले. बघू शकता तुम्ही.
एवढी बारकी बारकी पोरं घेतात.
ये लवकर का चपली घाली मारीन तुला. ये, ये.
रती, ये आपण इकडे.
लवकर ये.
आपण बाहेर थांबूया इकडे.
सलीम कुत्ता.
लेकीच्या नावानं पितर,
ए फुल धमाल, फुल मस्ती.
लेकीच्या नावानं पितर चालले स्वर्गाला, पितर चालले स्वर्गाला, पितर चालले स्वर्गाला, रामा ओ.
हा हा डीजे तो पण रामा अंडा, रामा अंडा ना लांडा नाही बोलतोय.
तुम्ही मला ना.
ए बस बस बस. ते जाऊ दे, ही जाऊ दे. हा.
लाईट नाही का तिथे?
नाही.
भरला पाणी, भरला बांधण भरला पाणी, मिरे गांचा परला पाणी, मिरे गांचा परला. श्रीकृष्णाच्या डोल्या गाया बाई पाण्यात उतरल्या, श्रीकृष्णाच्या डोल्या गाया बाई पाण्या उतरल्या. पाणी पिती शांत ग होती, पाणी पिती शांत ग होती ना, कंच्या दादाला आशीर्वाद देती, कंच्या दादाला आशीर्वाद देती, संजय दादाला आशीर्वाद देती, संजय
ए काय अंग धुतो तू? अंग धुतो. बघा म्हणली तिकडे नदीवर कोण आले बघा. सामान किती सामान आहे का? अंग धुशील तू? अंग धुशील? अंग धुशील? हा? हा, असतं बा असतं.
असला असला हो हो.
चला टाटा, चाललो झाला आमचा.
कवरी गर्दी आहे मंडळी आज सगळीकडं, एकदम फुल धम्माल, फुल गाड्या आणि त्या साईडला पण तेवढाच गर्दी, फुल गर्दी आहे. तिकडे पण गर्दी आहे.
मी इंटरलोक ते जग
काय झालं? चिंगम जे टाकला जिरूचा काम आहे ह्यो. म्हणली अरे काचरच चिंगम टाकला बघा.
आणि सामान टावा दे ना.
ठीक आहे, चल राहू दे, चल बाकी नंतर बघू आता काय करू. चल सोड, दे बिल राहू दे. मंडळी विचार करा, चिंगम काचाचा चिंगम निघत नाही तर आपल्या पोटाचा चिंगम कसा निघल? म्हणून लहान मुलांना वगैरे चिंगम बुमर खायला द्यायची नाही.
चिंगम आणि भुमट.
तर चला मंडळी, फायनली धमाल करून निघलोय. काय काय हो काय हो, जरा फ्रेश राहा, फ्रेश. ए चलो बाय करा.
थांब ना तिला पाणी.
चला मंडळी, जाम मजा आली चंद्राच्या नदीवर. नदी खूप भारी आहे, लहान पोरांना सुद्धा तुम्ही आणू शकता, कारण ओन बिलकुल नाही आणि वाहता पाणी, काय टेन्शन नाही. चलो बाय बाय करा वीरा. अरे या काय बाय बाय करा. <laughs>
Bye bye.
चलो बाय बाय वीरा, बाय बाय. चलो व्रती बाय करा. हा, चलो बाय बाय. चलो सब लोग बाय बाय बाय. चलो बाय बाय. ब्लॉग नक्कीच आवडला असेल तर शेअर करा, सबस्क्राईब करा. Mahesh_Bhoir. चलो बाय. ओम पुढे का.